Babdya Babdya, गोणी खाल्ली का रे बाबा? डोळी खाल्ली बाब्याने. अरे बाबड्या, गोळी खाल्ली का? ते ते बघ, ते बघ, ते बघ त्याचं ते. अरे शेपटी बघ, त्यालाच जमतं ते. तो कसा झोपलाय, तो कसा झोपलाय, कसा झोपलाय बाबड्या. मगर दिसती बा पाण्यातली, पांढरी मगर आहे का तू? अय्यो, पांढरी मगर आहे बाबड्या. आणि तू ससा पण आहे ना? हा, ससा पण आहे बाबड्या. अजून अं, कोण आहे गड्या? अजून बगळा पण आहे ना? हा, <laughs> बगळा पण आहे ना तू? हा हा. आणि काय गड्या बाब्या, अजून कोण असतो गड्या तू? हा, आणि बोलणारा पोपट आहे ना? हा आहे. बोलणारा राघू? हा हा, हाय हाय हाय. आणि अं, बारकं पोरगं असतं का तू? हां, हो, बारकं पोरगं पण असतो बाबड्या. अजून अं, कोण असतो गड्या बाब्या? कोण असतो गड्या हो? आणि तू बाबड्या, हे बाबड्या, तू हार्ट किंग आहे ना माझा? हा, हार्ट किंग आहे. आता बघा ना आता हे. आणि अं, तू ब्राउनीला मारतो का? ब्राउनीला मारलंस का आज बाबड्या? ए बाब्या, शंभूला मारलं का? बघ आता तुला खोड्या करतात ना ते? अं तुलाच खोड्या करतात ना ते? आयो, मला कुठं करतो, मला कुठं रागवतो बाब्या. दात दात बघू, तांदूळ. अरे अरे, पाय पाय पाय, तो कसं नको बाबड्या. बरोबर, हा ठीक आहे, असू दे असू दे, हुशार असतं पोरग. अयो बाबड्या, कीर्तनात बसला का रे?
आणि आम्हाला चकलं किंतन इथं म्हणते ऐकू येते हा.
कीर्तनात आहे बाबड्या, कीर्तन करतोय, कीर्तन करतोय. विठाल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कसं बघतोय, <laughs> कसा बसला कीर्तनात बसलाय. ऐकू येत आहे ना कीर्तन बब्या?
जाय मम्माशिवाय मज्जा नाही का?
हम्म मम्मा नसल्यावर करमत नाही त्याला. काल नाराज होता बाबड्या, त्याला दोन्ही लागते आई बाप, असा विषय त्याचा.
मला बेड खाली नाही ना शोधलं. कुठं कुठं शोधलं शा बाथरूम मध्ये, बेड खाली, कुठं कुठं शोधलं.
बाबड्या, ए पोरं हुशार आहे ते. शंभू शंभू, पप्पी घे त्याची.
इथं काय बघा, माझ्या पोटाखाली. थांबा जरा, थांबा जरा.
काय?
पोहे लगा हाथ को.
काय नाही, काय नाही, काय नाही बाब्याला, काय नाही. आहे ना बाबड्या? हुशार आहे ते पोरग, आंघोळ करतं. सहा महिने झालं आंघोळ नाही केली.
झपक
ते बघ.
झपक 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 झपक.
ते कसं लाडात आलंय, कसं लाडात आलंय. दोघाचं दोघाकडून लाड करून घेतं ते पोरग. है ना बाबड्या? है ना? बाहेर कीर्तन चालू आहे बाब्या. आपल्या आता सोसायटीमध्ये गणपती अं, हा गण गणपती बाप्पा आले की आता मंदिरात.
बाप्पा आले.
उद्या जाऊ आपण, तुला दर्शनाला घेऊन जातो उद्या मी. बब्या, हे बाबड्या.